नमस्कार मित्रांनो, तर सकाळचे 4:30 वाजले आहेत आणि आज आम्ही चाललो आहे लोहगड फोर्टला. तर आम्ही आमची बाईक स्टार्ट केली आणि आम्ही चाललो. मी जाताना माझ्यासोबत होते नानासाहेब आणि पुढे तळेगाव दाभाडेवरती आमचे काही मित्र आम्हाला भेटणार होते. तर आम्ही चाललो. रस्ता क्लिअर होता कारण मॉर्निंगचा रूट होता आणि आम्ही पुढे जाऊन थांबलो तळेगाव दाभाडेमध्ये. आमचे सर्व मित्र आले. आम्ही टोटल 10 जण होतो. सर्व येण्याची वाट पाहिली आणि आम्ही चाललो. पाऊस एवढा नव्हता पण आला थोडाफार. मग आम्ही थांबलो. नंतर हे बघा माझे मित्र आणि पुढे आम्ही थांबल्यावर ते मागून आले आणि मी बघा मी पूर्ण पॅक झालो होतो कारण खूप वारं येतं गाडीवरून.
सगळ्यात
तर यांना म्हणा चला.
साहेब चला.
मग बसलो बाईकवरून आणि बाईक चालू केली आणि चला म्हटलं नानासाहेबांना. तर हे बघा दोन माझे मित्र आहेत पण तो ॲक्शन करून गेला कॅमेऱ्यामध्ये येण्यासाठी.
हा, ये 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 ये.
हे आमचे वैभवराव आहेत. आम्हाला बाय करून ते गेले पुढे आणि आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशन माळवालीमध्ये पोचलो. इथून लोहगड अराउंड 5 किलोमीटर आहेत. जर तुम्ही पुण्यापासून येत असाल तर तुम्ही ट्रेनने येऊ शकता, लोणावळ्याची ट्रेन पकडून, आणि इथून तुम्ही पायी जाऊ शकता किंवा इथून तुम्हाला टॅक्सी वगैरे भेटून जाईल. आम्ही बाईक आणली होती त्यामुळे आम्ही डायरेक्ट गेलो.
कुणीकडे होतं?
हा बघा जाताना हा असा छोटा छोटा मोठा टर्न तुम्हाला भेटून जाईल. इथून आपण आपली बाईकची थोडी स्पीड अप करून आम्ही चाललो होतो. आम्ही लोहगडच्या पायथ्याशी पोचलो. अराउंड 8:30 झाले होते आणि बोर्डवरती लिहिलं होतं की 9 to 5 open राहील, म्हणजे मॉर्निंगच्या 9 वाजता हे चालू होईल. आणि आज संडे असल्यामुळे खूप अशी गर्दी पण होती आणि खूप सारे लोक येत होते. हे बघू शकता तुम्ही गर्दी किती होत आहे. हळूहळू गर्दी वाढत होती. मग काय करायचं म्हटलं, मग इकडं तिकडं फिरलो आणि आम्ही अशी वाट बघत होतो. तिथे आमचे मित्र मस्ती मजा करत कधी ओपन होतं याची वाट बघत होतो आणि फायनली ते 9 वाजून थोड्या वेळाने चालू झालं. आणि इथे 25 रुपीज तिकीट आहे ऑफलाईन काढण्यासाठी आणि ऑनलाईन असेल तर 20 रुपीज आहे. बट तुम्ही कॅश कॅरी करून चाला कारण गड किल्ल्यावरती मोस्टली रेंज नसते, त्यामुळे कॅश कॅरी करून जावा. मग आम्ही पुढे पुढे चालत होतो. गर्दी असल्यामुळे थोडं पाऊल स्लो स्लो टाकायला लागत होतं. आणि वरती गेल्यावर बघा हा कसा व्ह्यू मस्त दिसतोय.
आपण थोडी लोहगडबद्दल माहिती घेऊ. लोहगड वरती खाली बोर्डवरती माहिती दिली होती, तुम्ही ते पण बघू शकताय. आणि हा एक लोहगड हा एक मजबूत बुलंद असा दुर्ग, याची रचना होऊन सुमारे
2000 वर्ष.
आणि याचं साक्षीदार या किल्ल्याची जी तटबंदी, जे तुम्ही हे दरवाजे बघू शकताय, जे ह्याचे बुरुज आहेत आणि ह्याचे जे बांधीव काम आहेत ते तुम्ही जे बघू शकताय ते तुम्हाला साक्ष देतात या गडाची मजबूती किती आहे. पुढे गेलं आपल्याला हे इथे तोफ वगैरे दिसल्याच. गडावरती प्रामुख्याने 5 दरवाजे आहेत. गणेश दरवाजा, महादरवाजा, नाना दरवाजा, व्यंकटेश्वर दरवाजा व हनुमान दरवाजा. आणि हा
1648चा.
त्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आला होता. आणि आम्ही असंच पुढं पुढं चाललो. हा बघा तुम्ही किल्ला किती मजबूत आहे, त्याचे दरवाजे वगैरे बुरुज वगैरे आहेत आणि खूप असा बांधीव हा किल्ला आहे. खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला थोडं स्लो स्लो जावं लागत होतं आणि खूप सारे बरेच जण फोटो शूटिंग वगैरे करत होते. हे बघा इथे एक माकड आहे, कसं बघतंय बघा ते.
श्री लय फोटो भारी आला. श्री एवढा बरा पण कसं झाला सर? फोटो लय निघाय फोटो. बस.
आणि आम्ही थोडं पुढं गेलो. पुढं गेल्यावर आम्हाला आणि अजून एक दिसलं, त्याला कोणतरी असं चिप्स वगैरे दिलं होतं, ते खात होतं. किती गर्दी आहे बघा. आणि हा व्ह्यू बघा, आम्ही थोडं वरती आलोय. आणि हे कोठार आहे धान्याचे, पण आत्ता पावसामुळे ह्यामध्ये पाणी साचून बसलेलं आहे, त्यामुळे त्यांनी पॅक केले आहेत ते. मग आम्ही पुढे चाललो, आपण हनुमान दरवाजापाशी पोचलोय.
हे आहे हनुमान दरवाजा.
हा बघा व्ह्यू कसा दिसतोय. एवढ्या वर्षापासून पण हा किल्ला अजून किती मजबूत आहे बघा. हा आहे महादरवाजा. आपण किल्ल्याच्या वरती बरोबर आलो आहे, तिथं प्रवेश केलेला आहे आतमध्ये. इथे किल्ल्यामध्ये काय काय प्लेसेस आहेत, तुम्ही कुठे कुठे व्हिजिट करू शकता ते सर्व इथं मेन्शन केलेलं आहे या फोटोजमध्ये. आपण वरती जाऊया.
आपण थोडं वरती जाऊया. गडावर वरती विंचूकडा महादेवाचं मंदिर आहे, तर आपण पहिला महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. इथे मंदिर आहे, आपण जाऊन आतमध्ये दर्शन घेतले. महादेवाची पिंड आहे, मस्तपैकी दर्शन घेतलं. आणि त्याच्या साईडलाच त्र्यंबक तलाव म्हणून आहे. हा आहे त्र्यंबक तलाव. गडावरती खूप सारे असे पाण्याचे आम्हाला कुंड दिसून येतात. कुंड म्हणतात का त्याला, स्पॉट छोटे छोटे खूप सारे आहेत. आणि हा आहे विंचूकडा, आपल्याला तिथं जायचं आहे. तर आपण चालत चालत तिथं गेलो, पोचलो आपण बऱ्यापैकी. आणि खूप असं चढ उतरून आपल्याला खाली यायला लागतंय. आणि ते जाऊन खूप बसलो आपण ना तिथं खूप मस्त अशी हवा येते. बघा व्ह्यू किती मस्त दिसतोय इथून. आणि ह्या साईडला जो दुसऱ्या साईडला जो पुढे दिसतोय ना तो विसापूर फोर्ट आहे, इथून तो पण दिसतोय. आपण नंतर आता रिटर्न जाणार आहे विंचूकड्यापासून. आणि विंचूकड रिटर्न येताना एक लक्ष्मी कोटी दिसली. ही पूर्ण बांधकाम आहे आतमध्ये. आणि आतमध्ये गेलो, असं गुफेत गेल्यावर वाटत होतं, म्हणलं जाऊ का नको आत, मग गेलो आत आणि आलो रिटर्न. मग म्हटलं आता जाऊया आपण, गडावरून खाली उतरायचं होतं आपल्याला. मग साईड साईडनं आपण चाललो होतो. या साईडचा व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय. खूप अशी संडे असल्यामुळे खूप सारी अशी गर्दी आहे. अराउंड 1 तास लागले आम्हाला वरती चढायला, 1.5 आवर्स. आणि खाली उतरायला जास्त वेळ नाही लागला, एक पाऊण तासामध्ये आपण खाली उतरलो. कारण उतरताना एवढी गर्दी नव्हती, पण चढताना खूप सारी गर्दी होती. आपण गडाच्या पायथ्याशी आलो आता. आणि आता आपण आपली बाईक काढून आपण आपला परतीचा प्रवास चालू करतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करूया. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.